हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज सकाळी बाहेर गेलो तो पिल्लूला हॉस्पिटलमध्ये घेऊन, तो आजारी आहे त्यामुळे. आणि येतानीच मग भाजीपाल्याचं मार्केट असतं, तर म्हटलं चला भाजीपाला आणूया. तर गिलके, त्यानंतर शेपूची भाजी, कोथिंबीर, धनिया. आणि सध्या कसं अजून थंडी म्हणजे एवढं सीझन चालू नाही झालं, त्यामुळे कॉस्टलीच आहे भाजीपाला. बाकी मग जे सीझन असतं ते स्वस्त आहे. समजा कारले थोडेसे स्वस्त आहे, त्यानंतर गिलके स्वस्त आहे आणि बाकी सगळं महागच आहे आता अजून तरी. आता थंडी पडल्यानंतर होईल थोडंसं स्वस्त, तसं इकडे थोडं महागच पडते कारण आपल्याकडनं भाजीपाला येतो. त्यानंतर कारले वगैरे घेतले. तर पिल्लूला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो, तर मग येतानीच भाजीपाला आणला. तर ही 10ची कोथिंबीर घेतली होती, पण नंतर म्हटलं ती एवढी काही खास नव्हती, देसी नव्हती म्हणून. त्यानंतर मग ही तिची भाजी आणली पाव. इतके दिवस 40-50 रुपये पाव होती, म्हटलं आज आहे तर घेऊन टाकू, आता उद्या सकाळी बनवू. आणि त्यानंतर ही 40 रुपयाची धनिया आहे, आता ही पण निवडून ठेवायची. त्यानंतर सध्या गिलक्या मला काही जास्त आवडत नाही, पण आणले आता खूप दिवसानंतर आणले, 30 रुपये पाव होतं. त्यानंतर कारले आणले 60चे अर्धा किलो. आणि यामध्ये भेंडी आहे, भेंडी तर 40 रुपये पाव होती, सॉरी 40 रुपये अर्धा आणली. तर असं हे 210 रुपयाचं भाजीपाला आणलेला आहे. एवढ्या दोन तीन, फक्त 1 2 3 4 भाज्या आणि धनिया, तर 4 भाजीला 210 रुपये लागलेले आहे. तर तुम्ही विचार करा मग. आणि मकीची कणीस पण आणले ते पिल्लूसाठी ते. तर आता हे सगळं साफ वगैरे करून ठेवा म्हटलं, म्हणजे कसं व्यवस्थित मग भाजी करायला सोपं पडतं आणि जुडी पण खराब होत नाही, त्यामुळे मग आता हे आवरून ठेवते. आणि हा व्हिडिओ 2 दिवसांचा आहे, कारण सध्या काही मला वेळ भेटत नव्हता. पिल्लू जरा जास्तच आजारी होता, त्याला सर्दी झालेली, ताप पण येत होता. मग कसं मुलं आजारी असलं तर मग म्हणजे व्यवस्थित नाही, म्हणजे खाणं पिणं सगळं चेंज होऊन जातं, जेवण पण करत नाही. मग खूप वेळ त्याला जेवू घालण्यामध्ये नादी लावून असं खेळवून मग खाऊ घालावं लागतं. आणि दुसरं म्हणजे कसं त्याला लक्ष पण जास्त द्यावं लागतं. ताप आलेला असेल ना तर खूप जास्त लक्ष द्यावं लागतं, कारण तापाचं कसं असतं ना, कधी पण वाढतो कधी पण कमी होतो, त्यामुळे. आणि तसं तो आजारी नसेल ना, व्यवस्थित खेळत असेल ना, मग काही टेन्शन नसतं. त्यामुळे मग आणि आता खेळतो आहे, आता ताप वगैरे काही नव्हतं, तर मग हॉस्पिटलमध्ये दाखवून आणलं, कारण मग अँटीबायोटिक द्यावंच लागतं, कारण सर्दी खोकला ताप तिन्ही पण झालं म्हटल्यानंतर. नाही तर फक्त ताप 3 दिवसापेक्षा जास्त आला तरच अँटीबायोटिकची गरज पडते. आणि सर्दी पण खूप जास्त दिवस असेल नाही गेली तर पडते, मग द्यावं लागतं.
तर इथं मी कोथिंबीर जी आहे ती निवडून ठेवते. तर ही 40 रुपयाची आहे आणि तिकडं 10 रुपयाची दुसरीकडे घेतली होती, पण ती काही एवढी खास नव्हती म्हणून मग इकडं ही घेतली. तर मला आता याचे मुटकुळे किंवा मग कोथिंबीरचे धपाटे किंवा मग काहीतरी बनवल, थालीपीठ म्हणा किंवा मग वड्या, काही ना काही बनवणार आहे. आणि साफ करून ठेवली ना मग खराब होत नाही, नाही तर तसंच ठेवलं तर मग खराब वगैरे होऊन जातं, कारण पाणी वगैरे मारलेलंच असतं थोडंफार तरी गेलं तर ते वाटत नव्हतं का पाणी मारलेलं आहे म्हणून. त्यामुळे मग निवडून ठेवते आणि पिल्लूही निवडू लागतो आहे मला, तुम्ही इथं बघत असाल तर. आणि बाकीचे कामं करून जेवण नंतर म्हणजे जेवण झाल्यानंतर निवडून ठेवते मी, टाईम होता तर आणि तसे वेळ भेटत नाही, त्यामुळे म्हटलं चला निवडून ठेवूया. आणि पिल्लूही थोडंसं खेळतो आहे तर म्हटलं माझेही कामं होतील आणि मग उद्या तुमच्यासोबत बाकीचं जे आहे ते शेअर करते. असं म्हणजे 2 दिवसाचा व्हिडिओ हा मी आज शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर आता बाकीचं जे आहे ते तर निवडून ठेवायचं. काय भेंडी तर ॲज it is तशीच ठेवली, कारण जेव्हा करायची तेव्हाच धुवून मग थोडी सुकून पुसून घेत असते, कारण ती आपण धुवून पुसून किती ठेवलं ना तरी ते मॉइश्चर पकडतंच फ्रीजमध्ये, म्हणजे ओलसर होतेच, मग त्यामुळे ती चिकट होते. म्हणून मग जेव्हा पाहिजे तेव्हाच. आणि मग निवडण्यासारखं काय होतं फक्त ते मेथी, सॉरी कोथिंबीर, कारण मग शेपू तर काही डायरेक्टच कट करून टाकणार म्हटलं, बाकी काही निवडायला नव्हतं. फळभाजी तर काही इझिली ठेवून दिल्या जातात, फक्त पालेभाज्यांना जास्त वेळ लागतो निवडण्यासाठी. तर एक एक करून पिल्लू आणि मी निवडते. आणि आजारी असेल ना त्याला काय वाटत नाही, फक्त खूप जास्त ताप आला तर त्याला सहन होत नाही, त्यामुळे मग एकदम शांत बसून राहतो तो. नाहीतर मग काही आमचं चालूच असतं काही ना काही खेळायचं काम, आताही चालूच आहे, तुम्ही बघत असाल तर. तर कोथिंबीर निवडून ठेवायची म्हणजे खराब होत नाही एखाद्या पिशवीमध्ये किंवा डब्यामध्ये. तसंच ठेवलं ना मग ओलसरपणा राहतो, मग कोथिंबीर खराब होऊन जाते. आणि असंही आपल्याला इझी पडतं रोजच्या भाजीसाठी पटकन घ्यायला, कट करून टाकायला, नाही तर पुन्हा धुवायची, मग कट करायची, मग बाकीची प्रोसेस, आणि भांडे खूप भरतात, खूप पसारा राडा होऊन जातो. त्यामुळे मग म्हटलं चला मीच आवरते आता. निवडून ठेवलं म्हणजे मग काय होतं, आपल्या भाज्या वेस्टेज जात नाही. निवडून नाही ठेवलं तुम्ही 2-3 दिवस तसंच ठेवलं तर म्हणजे भाजी खराब होणार आतमध्ये आणि आपले पैसे वेस्ट जाणार आणि सगळंच मग खराब झालेली भाजी निवडायलाही वेळ जातो, पुन्हा मग बनवायलाही आपल्याला चांगलं वाटत नाही. त्यामुळे भाजीपाला आणला ना कधी पण निवडून व्यवस्थित ठेवायचा, म्हणजे आपल्या भाज्याही जास्त दिवस टिकतात आणि व्यवस्थित राहतात. ते आमचा गडबड गोंधळ चालू होता, तुम्हाला दाखवतो बघ मी कसं तोडतोय तो कोथिंबीर. आणि मुलांना कसं असतं ना, आपण जसं वागतो तसेच ते शिकतात, काही शिकवावं लागत नाही, कारण तो बघतो ना मी जे करते ना सेम ॲज it is तीच प्रोसेस आहे त्याची प्रत्येक गोष्टीची, म्हणजे अजिबात वेगळं काहीच नाही. जे बघतो मला करताना आणि पुन्हा मग जेव्हा वेळ भेटेल जसं आपण तिथं जाऊ त्या जागेवरती, मग तोही उभा राहतो आणि वेबसाईट तयारला स्टडी करायला सुरुवात करतो.
म्हणजे लहान मुलांना खूप जास्त काही शिकवावं लागत नाही, आपलं बघूनच शिकतात असं मला वाटतं आणि हे खरंच आहे. तुम्ही कितीही शिकवा, पण आपण ज्या गोष्टी करू, जशा फॉलो करू तसे तेच फॉलो करतात. आता हात धुवायचं तर तो बाथरूममधून आल्यानंतर पहिले हात धुवायला जातो, मग ते सू करायला जाऊ या शी करायला जाऊ, त्याला ती सवय लागलेली आहे. नाही धुवून दिली तर तो स्वतः मला म्हणतो धुवून दे, वरती चढून ते धुवा लागतं. तसंच असं लहान मुलांना आपण जेवढ्या चांगल्या सवयी लावू तेवढे त्यांच्यासाठीही चांगलेच असतात आणि आपल्यासाठीही चांगलेच असतात. आणि मुलंही आपल्याकडूनच शिकतात शेवटी. आणि तुम्ही नंतर कितीही शिकवा, एकदा जे सवय लागली ना मग ती मोडत नसते लहान लेकरांची, असं असतं. तर बाकी जवळपास माझी कोथिंबीर तुमच्यासोबत बोलता बोलता निवडून झाली आणि जी 10 रुपयाची आणली तर ती वेगळी मी निवडून ठेवली, म्हणलं ती पिवळी थोडीशी वाटते आणि लवकर खराब होईल म्हणून ती वेगळी ठेवलेली आहे. तर तुम्ही कोथिंबीरचं काय काय बनवतात नक्की कमेंट करून सांगा. तर कोथिंबीरचे वड्या होतात, थालीपीठही होतात. त्यानंतर आपण काय म्हणतो हे मला आठवत नाही आता, मुटकुळे असतात तेही होतात. त्यानंतर छान पराठे होतात, खूप साऱ्या पद्धती कोथिंबीरचे वडे होतात. खूप अशा ज्या आहेत ते कोथिंबीरपासून बनले जातात आणि टेस्टीही लागतं. बाजरीचं पीठ आहे तर म्हटलं चला मुटकुळेच बनवेल. तर इथं छान असं जे आहे माझी धनिया निवडून झालेली आहे पटपट. आणि हे निवडायचं काम ना संध्याकाळच्या वेळेस पटकन होतं जेवण वगैरे झाल्यानंतर. आणि माझे राऊंड मारायचे पण राहून गेले आज थोडेफार, तर बघू आता वेट किती कमी होतो. चाललं तर आहे माझं वजन कमी करायचं, पण झालं पाहिजे एवढंच. आणि वेटचं कसं असतं माहिती आहे का, एकदा वाढतं तर इतकं पटपट पण कमी व्हायला खूप वेळ लागतो. आणि हे फॅट जे आहे ते लवकर कमी होत नाही, आपण कितीही कमी खाण्याचा प्रयत्न केला.
तर फायनली तर कोथिंबीर निवडून घेतली. ही गावरान नाही, मिक्स आहे आणि ही तर पूर्ण हायब्रिडच आहे. ही काही परवडलीच नाही, 10 रुपयाची आणली होती, ही एवढी 40 रुपयाची आहे बघा. एक जुडी आपल्याकडे 20ला तसंच भेटली असती.
त्यानंतर इथं मला मी म्हटलं तुम्हाला जसं शेपूची भाजी करायची होती तर मग ती करते. तर पहिले सुरुवातीला काय करते, निवडून घेते, त्यानंतर धुवून काढते आणि मग कट करते. धुण्या कट करण्याआधी धुवून काढले ना मग जे सारं त्यातलं जीवनसत्व आहे ते सगळं काही पाण्यासोबत जातं, मग जे आपल्याला पाहिजे तेच मिळून भेटत नाही, मग नुसतं आपण राहिलेलंही खातो. त्यापेक्षा मग काय करायचं, तर निवडून घेते मी, जर का खराब वगैरे असेल तर निवडून घ्यायची. त्यानंतर पाठीमागचे जे हे आहे बुडखा आहे ते काढून टाकायची आणि त्यानंतर मग आपली जी भाजी आहे धुवून स्वच्छ धुवून कट करून घ्यायची. तर एकदम सोपी आणि एकदम मस्त होते ही भाजी. आणि दुसरं म्हणाल तर मला शेपूची भाजी खूप आवडते आणि आपण नवरात्रामध्ये पण शेपूची भाजी खातो. सुकी छान झाली असती, पण म्हटलं चला आज बाजरीची भाकरी बनवूया, कारण ते पिठे मग जास्त दिवस टिकत नाही, खराब होतं, म्हणून मग बाजरीची भाकरी बनवणार होते. तर त्यामुळे मग मी
इथं शेपूची भाजी कट करायला घेतलेली आहे. कट करून मग भाजी कशी बनवते ते दाखवते. सुकी एकदम मस्त लागते. मी पाणी वगैरे काही काढणार नाही, कारण आपण पाणी वगैरे काढलं ना त्यामध्ये जे असतं ते सर्व काही निघून जातं. शिजून घ्यायची, पाणी काढून टाकायचं. मग त्यापेक्षा अशी बनवा ना तुम्ही, कारण आपण शिजून घेतो, पाणी काढतो, म्हणजे आमच्याकडे काढतात म्हणून सांगते. मग त्यामध्ये जे जीवनसत्व वगैरे आहे मग ते तर पाण्यासोबत चाललंच जातं, मग खाली काय राहतं तरी मग खाऊन काय उपयोगच नाही. त्यामुळे मग धुवून, आधीच धुवून घ्यायची, त्यानंतर कट करायची, शिजवायला टाकायची डायरेक्ट. तर मी निवडून इथं दोन याच्यामध्येच माझी निवडून झाली आणि धुवून मग मी कट करते. तर तुम्ही म्हणाल धुतली कुठे, तर बेसिनमध्ये तर नळाखाली अशी धरून मी धुवून घेते, थोडीशी मोकळी करून डिश घेऊन खाली पाण्याच्या, पण ते काही तुमच्यासोबत दाखवलं नाही. छान अशी बारीक कट करून घ्यायची आणि कशी बनवायची मी ते तर तुमच्यासोबत पुढे शेअर करणारच आहे. तर या पद्धतीने मी अशी भाजी निवडून साफ करून घेत असते. तुम्ही तुमची पद्धत वेगळी असू शकते, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळीच असते. आपण आपल्या सोयीनुसार सगळं काही काम करत असतो. आणि पिल्लूला बघा, खाली पिठाचा डब्बा घेतलेला, वरती उभं राहायचं बरं वाटत नाही तरी पण इथंच येऊन उभं राहणार, असं आमचं डेलीचं आहे. गॅसचं बटन चालू करणार, पाण्याचा नळ चालू करणार, काही ना काही उद्योग त्याचे चालूच असतात. तो काही शांत बसणारच नाही. आणि मला म्हणतो मम्मी भाजी भाजी, असं त्याचं चालू असतं. तर इथं फायनली माझी भाजी कट करून झालेली आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवली आणि दुसऱ्या बाजूला मी कुकर लावलेला आहे खिचडीचा, मसाले भात साधा सिंपल पिल्लूसाठी, कारण त्याला भाजी चपाती चांगलं लागत नाही तोंडाला चव नसल्यामुळे. त्यानंतर कढईमध्ये मी तेल टाकलं, तेल छान गरम होऊ द्यायचं. त्यानंतर कट केलेलं लसूण टाकलं आणि लसूण आपल्याला मसाल्यामध्ये पण टाकायचं आहे. त्यानंतर जिरे टाकले, छान तडतडू द्यायचे, कारण लसूण परतायला थोडंसं जास्त वेळ लागतो आणि जिरे जळतात म्हणून मी जिरे नंतर टाकले, नाही तर तुम्ही म्हणाल उलटं कसं काय केलं असं, तसं काही नाही आहे. आणि छान परतून झाल्यानंतर मग त्यामध्ये टाकायची आहे ती कट केलेली आहे भाजी, त्यात ऑलरेडी आधी धुवून घेतलेली आहे, त्यामुळे नंतर धुण्याची काही गरज नसते. छान भाजी टाकून घ्यायची, परतून घ्यायची आणि सुकीही भाजी बनली असते, तुम्हाला आधीच म्हटलं, पण बाजरीच्या भाकरीसोबत मग ते काही खाल्ल्या जात नाही. आणि सध्या बाजरीच्या भाकरीवर जास्त भर आहे, कारण चपातीने वेट गेन जास्त होतं, कॅलरी जास्त असतात, त्यामुळे मग भाजीवर भाजी जशी असेल त्यानुसार मग मी चपाती किंवा मग भाकरी बनवत असते. तर इथं छान भाजी जी आहे परतून घ्यायची, जेवढी छान परतवली ना तेवढी भाजीची टेस्ट मस्त लागते. आणि पाणी न काढल्यामुळे थोडीशी चव वेगळी होते, पण मग शेवटी जे पाहिजे ते आपल्याला त्यामध्येच भेटतं, त्यामुळे पाणी नाही काढायचं. मी तरी नाही काढत, तुम्ही काढता की नाही तेही कमेंट करून सांगा. आणि नका काढू काढत असेल तर असं मीच सांगते, मला तरी वाटतं. तर इथं छान भाजी परतून झालेली आहे, जवळपास शिजल्याच जाते भाजी. आणि मग आता जे मिक्सरमध्ये मी वाटण करणार आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, त्यानंतर हिरवी मिरची, थोडंसं लसूण टाकायचं आणि मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचं. तोपर्यंत भाजी छान परतवली जाते. मी म्हटलं जोपर्यंत मसाले भात होतो तिकडे भाजीही होईल आणि मसाले भात भाजी करू म्हणजे भाजी टाकूपर्यंत शिजल्या जाईल, मग त्यानंतर भाकरी करता येईल. तर इथं जवळपास भाजी शिजलेली आहे, थोडीशी बाकी आहे तर ती मसाल्यामध्ये शिजली जाईल. त्यानंतर जे वाटण करून घेतलेलं आहे ते टाकायचं.
आणि तुम्हाला जेवढं घट्ट पातळ पाहिजे असेल तेवढं टाकू शकते. आणि शेंगदाणे पण मी थोडेसेच टाकलेले आहे, कारण जर शेंगदाण्यांनी पण वेटगेन जास्त होतं, त्यामुळे थोडंसं कमीच प्रमाण ठेवलेलं आहे सध्या तरी. तर जेवढं मला पाहिजे होतं तेवढं यामध्ये पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं. मस्त छान भाजी जी आहे एक उकळी काढून घ्यायची, जवळपास शिजत आलेलीच आहे, नॉर्मल थोडीशी बाकी आहे, त्यामुळे शिजवून घ्यायची आणि मस्त भाजी तयार होते. मला तर प्रचंड आवडते, सुकी जास्त आवडते यापेक्षाही. तर भाजीला एक उकळी येते तोपर्यंत जे भांडे असतात स्वयंपाकाचे ते घासून घेते म्हटलं, कारण तोपर्यंत कुकरची शिटी होते आणि थंड होण्यासाठी मग खाली ठेवता येईल. आणि त्यानंतर मग भाकरी बनवून घेणार आहे. तर बाजरीची भाकरी मी तुम्हाला आधीच सांगितलं, एक माझी जाड होते, कारण की काय होतं ना, दोनच भाकरी बनवते, मग छोटे छोटे बनवायचे असेल चार बनवावं लागते किंवा मग तीन तर बनवत नाही त्यामुळे. तर मस्त पीठ मळून घ्यायचं बाजरीच्या भाकरीचं, म्हणजे भाकर छान होते. आणि दोन्ही हाताने छान थापून घ्यायची आणि भाकर आधी एका हाताने थापायची, त्यानंतर दोन्ही हाताने थापायची. आणि कधीही तळ हातानेच भाकर थापायची, बोटांनी भाकर थापायची नाही, कारण बोटं त्यावरती उमटतात. आणि कधीही भाकर थापताना तळ हातानेच थापली तरी थापली पाहिजे, कारण तेव्हाच ती भाकर मस्त होते. बोटांनी कोणीच भाकर थापत नाही आणि बोटं त्यावरती उमटलेले तेही चांगले दिसत नाही. तवा छान गरम पाहिजे. त्यानंतर भाकर टाकून घ्यायची. 1-2 सेकंदानंतर लगेच पाणी लावायचं. पाणी लावल्यानंतर पुन्हा 1-2 सेकंद होऊ द्यायचे. तवा गॅस हा फुलच ठेवायचा. त्यानंतर भाकर जी आहे पलटी करून घ्यायची, नाही तर खूप वेळ जर तुम्ही ठेवली पाणी लावल्यानंतर मग त्याला चिरा पडतात खालच्या बाजूने आणि मग ती भाकर पचली नाही गेली असं वाटतं. त्यानंतर गॅसवरती भाकर छान भाजून घ्यायची. तुम्ही ते बघू शकता मस्त भाकर टम्म फुगलेली आहे. आणि तोपर्यंत भाजी झाली, मसाले भात पण झाला, भांडे पण झालेले आहे. तर असं रोजचं काम असतं. तर मस्त भाकर भाजून घेते दोन्ही बाजूंनी. तुम्ही ते बघू शकता मस्त फुगलेली आहे. थोडीशी जाड वाटत असेल तर का, तर मी दोनच भाकरी बनवलेल्या आहे. मग त्या जर खूप छोटे छोटे बनवल्या तर मग कमी होतात त्यामुळे. तर असंच मी रोज भाकरी करते, तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्ही जर याच पद्धतीने जर भाकरी केल्या तर एकदम परफेक्ट होऊन. आणि हो, तुम्हाला सांगायचं राहिलं की पाणी लावल्यानंतर लगेच उलटायची आणि त्यानंतर चांगली भाजू द्यायची एक 3 मिनटे तरी, 3-4 मिनटे मीडियम गॅसवरती, आणि त्यानंतर उलटायची. मस्त भाकर भाजलेली आहे, तुम्ही बघू शकता. 3-4 मिनटे जास्त होत असेल तर तुम्ही कमी याच्यावरतीही करू शकतात. दोन्ही बाजूनी छान भाकर भाजलेली आहे. डायरेक्ट तव्यावरती भाजू शकतात किंवा मग तुम्ही असं गॅसवरतीही भाजली तरीही चालते. कोणतीही पद्धत तुम्हाला जी सोयीस्कर वाटत असेल ती. तर मस्त टम्म फुगतात, मस्त पापुद्रा येतो भाकरीला. आणि छान इथं मी बाजरीची भाकरी बनवून झालेली आहे, भाजी तयार आहे. आणि त्यानंतर जी मसाले भात बनवलं होतं तोही तयार आहे. तर अशी एकदम साधी सोपी पद्धत आहे भाकरी बनवण्याची. तर तुम्ही पहिल्यांदा जरी भाकरी बनवल्या तरी तुम्हाला येतील. तर अशा जर तुम्ही मी सांगितलेल्या ज्या टिप्स फॉलो केल्या तर नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि जमल्यानंतर नक्की कमेंट करून सांगा. तर असं आजचा छोटासा व्हिडिओ होता, असं छोटंसं रुटीन होतं. आणि कोणी आजारी असेल ना तर मग कामं सगळे मागे पुढे होऊन जातात आणि सगळं टायमावर अजिबात होत नाही. सो असो.
तर असा आजचा छोटासा व्हिडिओ आहे आणि इथं बघू शकता तुम्ही मस्त भाकरी माझ्या तयार झालेल्या आहे दोन्ही पण. आणि भाकरीमुळे तवा थोडासा खराब होतो, घासायलाही वेळ लागतो. आणि इकडे भाजी तुम्हाला दाखवते, भाजी ही तयार झालेली आहे. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.